हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. हे काय दिसतं आहे, एक चमचमीत अशी भाजी दिसत आहे. तर ही भाजी कशाची आहे तर मी हे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला पाहूया. इथं मी तीन कांदे घेतलेले आहेत, ते कांदे बारीक प्रमाणात चिरून घेतले. त्याच्यासोबत तीन टमाटे घेतलेले आहेत, ते पण चिरून घेत आहे. तर मी इथं आपणाला एक भाजी करणार आहे, अशी खमंग टेस्टी मस्तपैकी भाजी करायचं आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती की करायचं करायचं, तर त्यासाठी हा बेत आज ठरवलेला आहे. इथं मी कांदे चिरून घेतलेली आहे, परत आता कोथिंबीर चिरून घेत आहे. कांदे, टमाटे, कोथिंबीर असे सर्व प्रकार भाजीचे जे काही लागते साहित्य ते तयार करून घेत आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, त्याच एका ताटामध्ये सर्व पदार्थ घेतलेले आहेत, हे पहा. त्याच्यानंतर नॅचरल मलाई पनीर, हा पनीरचा पॉकेट आणलेला आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती की घरी पनीर भाजी करून खायचं म्हणून, तर आज असं ठरवलं की ही भाजी करायचीच. तर पाऊस पण चालू होता आणि काय करावं काय करावं ह्या विचारामध्ये असं डोक्यात आलं की चला आपण आज पनीरचीच भाजी करायचं. तर हा नॅचरल पनीर, दूध मलाईचा पनीर मागवलेला आहे, एकदम चांगल्या प्रमाणामध्ये पांढरा शुभ्र आहे, असा ताजा पनीर आहे हा. तर याचे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत हे अशा प्रकारे. तर सर्व साहित्य इथं रेडी आहे. एका गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये आपणाला सर्वप्रथम आपण थोडंसं एक चमचाभर तूप घालून आपण ते पनीर भाजून घ्यायचं आहे आपणाला, कारण भाजून घेतल्यानंतर पनीर एकदम छान प्रमाणामध्ये छान प्रकारे लागतं, चव चांगली लागते. आणि जर कच्च्या पनीरची भाजी केलं ना थोडंसं मग टेस्ट वेगळीच लागते. म्हणून मी इथं थोडंसं एक चमचा तूप टाकून पनीर भाजून घेते. अशा प्रकारे पनीर भाजून घेते की त्या पनीरचा कलर एकदम गोल्डन कलर म्हणजे सोनेरी कलर आला पाहिजे. या प्रकारे मी या पनीरला एकदम मंद आचेवर असं भाजून घेते. तर हा पहा कलर असा एकदम सोनेरी कलर येत आहे आपल्या पनीरला. हे बघा, एकदम छान सोनेरी कलरचे पनीर झालेले आहेत. ते हे असल्यामुळं छोटे छोटे पीस झालेले आहेत, कारण फ्रीजमधून काढल्यानंतर ते असं एकदम फुगल्यासारखं मोठे होते. पण ज्यावेळेस आपण तेलातून तळतोय ना तर त्यावेळेस त्याचं साईज एकदम बारीक झालेलं आहे असं. तर हे ताटामध्ये मी काढून घेते छानपैकी. तर हे पहा कसे एकदम कलर ब्राऊन कलर गोल्डन सोनेरी कलर आलेला आहे. त्याच कढईमध्ये मी परत अजून थोडंसं तेल टाकते. तेल टाकून आपण आता त्याला हे ग्रेव्हीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे मी त्या तेलामध्ये थोडेसे जिरे टाकले, तेजपत्ता टाकलेला आहे. जास्ती नको म्हणून मी एकच तेजपत्ता टाकलेला आहे. थोडेसे खडे मसाले वगैरे टाकते त्याच्यामध्ये. आता त्याला एकदम मिक्स खडे मसाले टाकले, ते मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टमाटे टाकत आहे. टमाटा कट केलेला, कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व साहित्य टाकून मी त्याला एकदम चांगल्या प्रकारे तेलामध्ये त्याचा पण कलर ब्राऊन कलर होईपर्यंत मी त्याला परतून घेते तेलामध्ये अशा प्रकारे. तर हे पहा, असं परतून घेत आहे, एकदम कलर ये गोल्डन कलर यायसारखा मी याला परतून घेते स सगळ्याकडनं. तर अशा प्रकारे बघा हा परतून घेत आहे छानपैकी, याचा कलर पण छान येतोय. हा पहा, आपला हा ग्रेव्हीचा साहित्य तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे अजून थोडीशी वरून कच्ची कोथिंबीर, ती पण मिक्स करून घेतलेली आहे. तर हे असा कलर आलेला आहे. हे ग्रेव्हीचं साहित्य मी एक आता काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. मग त्याला आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ग्रेव्हीचं साहित्य बघा एकदम किती छान दिसतंय, मस्त. असं सुद्धा आपण या ग्रेव्हीच्या मसाल्याला आपण चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. मध्ये मीठ, त्याच्यासाठी ग्रेव्ही छान होण्यासाठी मी काजू काही भिजू घातलेले होते, एक दहा बारा काजू, ते पण काजू घालून घेते ग्रेव्हीसाठी. आणि अशा प्रकारे याला मिक्सरमधून मी ग्रेव्ही का काढून घेते मिक्सरच्या भांड्यामधून. ही बघा किती छान एकदम घट्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे. परत आपण आता या ग्रेव्हीला फोडणी घालायचं आहे. तर त्याच कढाईमध्ये मी कढई एकच घेतलेली आहे, त्याच कढाईमध्ये तीन चार स्पून तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, परत खडे मसाला टाकायचा आहे, थोडेसे तेजपत्ते आणि थोडा मसाला टाकून त्याला परतून घेऊन त्याच्यामध्ये परत हे आलं लसूणचं पेस्ट टाकले, कढीपत्ता टाकले, त्याला सर्व एकजीव करून घ्या, मिक्स करायचं आहे तेलामध्ये. ते मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये जी आपण काढलेली ग्रेव्ही होती ना, ते ग्रेव्ही टाकून घ्यायचं आहे. ही बघा मी त्या कढईमध्ये टाकलेलं आहे आणि हे एकदम खालीवर करत आहे, मिक्स करत आहे तेलामध्ये छान प्रकारे. त्याला तेल सुटेल अशा प्रमाणामध्ये. हे बघा तेल पूर्ण जिरलेलं आहे आणि ते स्वतःचंच तेल सुटलेलं आहे असं एकदम छान. त्याच्यामध्ये मी एक तीन चम्मच, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही मिरचू टाकू शकता लाल तिखट, पण मी दोन ते तीन चम्मच टाकलेला आहे. दोन चम्मच हळद टाकलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे मी ते एकजीव करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. तर बघा एकदम छान प्रकारे. आणि हा माझ्याकडे मटर पनीर मसाला आहे सुहानाचा, हे पण मी चार स्कोप टाकत आहे, चार चमचे. ते टेस्ट वेगळी छान येते ह्या मसाल्याने. हा स्पेशल पनीर मसालाच आहे, मी आणून ठेवलेला आहे, असंच कधी कधी करता येते म्हणून. हा मसाला मी चार टेबलस्पून टाकलेला आहे, चार चमचे. तर हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम छान प्रकारे शिजवायचं आहे. आणि याच्यामध्ये आता बघा ही ग्रेव्ही एकदम घट्ट आहे. आपल्याला याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी टाकून त्या ग्रेव्हीला वाढवायचं आहे. तर मी मला जेवढं लागेल ना तेवढ्या प्रमाणामध्ये मी ही ग्रेव्ही वाढून घेतलेली आहे. पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे ह्याला. बघा मला जेवढं लागतील, तुमच्या घरामध्ये किती सदस्य आहेत त्यानुसार तुम्ही ही ग्रेव्ही बनवू शकता.
ही बघा एकदम छान असं पाणी टाकून मी त्याला एकदम मिक्स करून घेते. ती ग्रेव्ही जितकी आपल्या जितक्या प्रमाणात लागेल तेवढ्या प्रणा प्रमाणामध्ये मी ही ग्रेव्ही घेत आहे. मस्त त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मीठ टाकते. तुम्हाला जितकं लागेल तेवढं मीठ टाकायचं. आम्ही थोडं कमीच मीठ खातो. मध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेली आहे. तर अशा प्रकारे आता आपण जे पनीर भाजून घेतलेलं होतं ना ते पनीर टाकत आहे. माझ्याकडं थोडं पनीर कमीच पडलेलं आहे, थोडं ग्रेव्ही जास्त झालेली आहे आणि पनीर कमी पडलेलं आहे. पण नेक्स्ट टाईम असं होणार नाही. आपण एकदम छान प्रकारे असं करून घेऊया. तर बघा हा पनीर टाकून परत मी ओल ओली कोथिंबीर टाकते वरून. ही मस्त कोथिंबीर टाकून ह्या ग्रेव्हीला परत आपण शिजवून घ्यायचं आहे. पहा ही एकदम कलर छान लाल भडक कलर आलेला आहे आणि ही एकदम चमचमीत ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही आणि पनीर भाजी. तर हा पनीर मसाला परत मी वरून एक दोन चमचे तूप टाकून घेते, म्हणजे त्याची थोडीशी चव वेगळी येते, टेस्ट एकदम छान येते. अशा प्रकारे मी दोन चम्मच तूप टाकून घेतलेला आहे आणि थोडा वेळ मंद आचेवर शिजवू द्यायचा आहे. शिजल्याच्या नंतर आपणाला हे सर्व करायचं आहे, म्हणजे सर्वजण सर्वांच्या ताटाला वाढून घ्यायचं आहे आणि याची चव कशी झाली आहे ते आपणाला खाल्ल्यानंतरच समजेल. अशा प्रकारे बघा एकदम छान अशी ग्रेव्ही आणि पनीरची भाजी तयार आहे. थोडेसे पनीर कमी पडलेले आहेत, ठीक आहे, चालतंय, नेक्स्ट टाईम असं होणार नाही. आम्ही चौघंजण होतो जेवण्यासाठी, पण तिघंजण वाढले, त्याच्यामुळं ही ग्रेव्ही म्हणजे थोडं पनीर कमी पडलेलं आहे. बघा ही छान अशी पनीर मसाला भाजी. तर ही हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.